समोर तुम्हाला एक पेपर दिसत असेल बघा मित्रांनो, in the Maharashtra Administrative Tribunal Mumbai. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही ती तलाठी भरतीवरील स्टे जो आहे तो उठवण्यात आलेला आहे दोन हजार तेवीस संदर्भात इथं अपडेट समोर आलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा, ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही इथं, ठीक आहे. तर इथं जो स्टे आहे तो स्टे उठवण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसमध्येही बघा. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही नवीन जी तारीख आहे तर आठ मे तुम्हाला ही तारीख देण्यात आलेली आहे. आठ मेवरील जो स्टे आहे तो बघू शकता. In the rejoinder to the fields in the failed filed or before आठ मे बघू शकता आठ मे दोन हजार चोवीसचं वरून उठवण्यात आलेला आहे. सो the आठ मे दोन हजार चोवीस interim relief granted in O A चारशे वीस दोन हजार चोवीस बघू शकता मित्रांनो, ऑन ए चारशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस टू कंटिन्यू. बघा दोन हजार चोवीसमध्ये ही केस कंटिन्यू सांगितली आहे त्यांनी, ठीक आहे. त्यामुळे the state of Maharashtra, Maharashtra राज्य सरकार संदर्भात हा स्टे होता. तर समोर बघू शकता तुम्ही, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता जे आहेत ते मेंबर आहेत, इथं बघू शकता जे दोन मेंबरांनी स्टेचं मेंबर ए आणि चेअरपर्सन इथं बघू शकता पंचवीस चार दोन हजार चोवीसवरून हा स्टे उठवण्यात आलेला आहे, ठीक आहे. तर मित्रांनो सर्वात मोठी ही अपडेट आहे तलाठी भरती जे उमेदवार स्टे उठवलेला त्यांच्यासाठी, ठीक आहे. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.